आज पाच वर्षापूर्वीची पावडर भेटली. त्याला सांगतो कोणती पावडर भेटली. कशा पब्लिक, मी तुमचा लाडका Shubham Nemade. तर मित्रांनो, तुमच्या भाऊनी सहा महिन्यात दहा हजार फॉलोअर्स आणि दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याचा चॅलेंज घेतलाय. तर आज आहे दिवस आठवा. आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी झाली. तर सकाळी सकाळी मी निघालो आपल्या ड्युटीला. सकाळी सकाळी ट्रेनला असली गर्दी होती की ट्रेनमध्ये चढायचीच वांदे. पण तुमचा भाऊ कसा तरी ट्रेनमध्ये चढला. ठाण्याला आल्यावर तुमचा भाऊचं एवढं चांगलं नशीब होतं की इकडं पण भीड भेटली. मग थोड्या वेळानंतर बस पकडून वर्टेसला आलो आणि सीधा कम्प्युटरवर येऊन काम करत बसलो. मग सीधा लंच ब्रेक साठी सुटलो. पाच वाजता क्लास सुटला म्हणून बस पकडून ठाण्याला आलो. मग घरी आल्यावर चाय पिण्यासाठी बिस्कुट घेतले. पण तुमच्या भाऊचं नशीब एवढं भारी होते की पाऊसच आला. मग घरी आल्यावर चाय पिऊन घेतली आणि निघालो बाहेर. बाहेर आल्यावर मला हॅपी भेटला आणि हॅपीने मला हे काय दिलं, दूध पावडर, जी आम्ही पाच वर्ष अगोदर खात होतो ती पुन्हा एकदा खायला भेटली. तर मित्रांनो, तुम्ही कधी दूध पावडर खाल्ली आहे का? कमेंट मधून सांगा बरं का. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या ना. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.